महाराज म्हणतात की आपण देवावर जर दृढ विश्वास ठेवला तर आपले बरेच काही काम होते. तर काय म्हणतात बघा ते, जीवेसाठी यत्ने भाव त्याचे नाव बळकट, पैल तिरा जाती काही संदेह नाही भवनदी, विश्वासाची धन्य जाती तेथे वस्ती देवाची, तुका म्हणे भोळियाचा देवसाचा अंकित. तर कोणतेही काम करताना जीवापासून प्रयत्न केले, मनापासून प्रयत्न केले तर आपलं ते काम होत असतं. त्याचे नाव बळकट बनते आणि ती नाव आपल्याला या संसाररूपी भवसागरातून पैलतीराला पोहोचवते, यात कसल्याही प्रकारचा संशय नाही. देवावर दृढ विश्वास ठेवला तर तेथेच देवाची वस्ती होते. तुकाराम महाराज म्हणतात देव भोळ्या भाविकाचा अंकित होऊन राहतो. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की आपण देवावरती दृढ भाव ठेवला पाहिजे, देवावरती श्रद्धा ठेवली पाहिजे आणि सतत देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. रामकृष्ण हरी.